नमस्कार प्रेक्षकांनो, आमचे एपिसोड कसे वाटतात? शंभर टक्के आवडतच असतील. चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की एपिसोड तुम्हाला वाटतात कसे. धन्यवाद.
आयला भावकी, हे काय घातलंय? आयला तू एकदम नाही का दिलवाले पिक्चर मधला अरुण त्याच्यावानी दिसताय तुम्ही.
दिसतोय ना?
हा सेम टू सेम, काहीच फरक नाही.
हा?
आयला.
सातो जन्म मैं तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार, सपना समझ के।
आयला. गाण्यानी तर चार चांदच लावले बाबा.
कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें है, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा तुझे फुर्सत से मुझे मेरी यार.
अरे गाणं तरी नीट बोल.
येते की मला गाणं.
हा.
अ, सपना, चला आपल्या दोघांना लग्न करायचंय.
अरे पण कोण सपना?
अ, तू सपना.
मी तर छकुली आहे.
नाही, सपना आहे तू.
अरे काय?
हं? म्हणजे माझ्यासोबत लग्न करणार नाही तू?
नाही करणार.
हे बघ, तू जर माझ्यासोबत लग्न नाही केलं ना तर मी ह्या पायपावरून उडी टाकीन आणि जीव देईन माझा.
हा, दे जीव.
हा? खरं?
हा.
सपना.
हा दे जीव, जीव दे.
या आयो, आयो, आयो. अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में का दम था, जहां किश्ती थी डूबी मेरी वहां पानी कम था. खून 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 खून. ए मामा ठाकूर, मामा ठाकूर, अरे रुको ना मामा ठाकूर.
ए अरे कोण मामा ठाकूर?
तू मामा ठाकुर, तुम्हारे वास्ते है ना सपना मेरे को लग्न को ना बोली है.
मी मामा ठाकूर आणि तू कोण?
हाँ. मी अरुण.
अ, तुझ्या आईला या निकाल दिलवाले बघितलेला दिसतोय. अ, ब-
मामा ठाकुर, चाहे तो सपना की वो दो सौ की करोड़ की प्रॉपर्टी है ना तू रख ले, लेकिन मेरी सपना मुझे परत दे दे.
अरे कोण सपना?
नाही ते चकुली म्हणलं ना.
छ- छकुली?
हो.
आणि तिची दोनशे करोडची प्रॉपर्टी.
हाँ.
अरे दोनशे रुपये आहे का तिच्याकडे? महिनाभर आली सुट्टीला आणि इथंच राहून बसली. हा, अरे घरी खायला तुकडा नाही तिच्या आणि तिची दोनशे करोडची प्रॉपर्टी.
मामा ठाकुर, मैं तुम्हारे पैर पड़ता हूँ, लेकिन वो सपना और छकुली वो दोनों एक ही है और उनकी लग्न की मध्यस्थी तुम करो.
औ हवेली पे आ जाओ.
नहीं, मैं हवेली पे नहीं आऊंगा.
क्यों?
आ, तुम मेरे को हवेली पे ले जाएंगे और तिथं बदड़ बदड़ मारेंगे, मैं नहीं मार खाऊंगा इतना.
नहीं मग वैसे तुम हवेली पे नहीं आओगे तो मैं तुम्हारे मध्यस्थी नहीं करूंगे मग.
सपना के वास्ते मैं हवेली पे भी आऊंगा.
हाँ तो हवेली पे आ जाना.
हम्म हाँ, कौन कौन कौन?
वैसे तो मैं थूकता हूँ तेरी शक्ल पे, थूक के दिखाऊं, थूक के दिखाऊं? थू.
या यो खपाक. का रे?
ए डोक्यात ठेवाय बांड्या.
ए का रे शंकर बिहारे, काल माझ्या सपनात तू काय म्हणला?
सपना कोण?
छकुली.
छकुली?
हा, काल तिला नाही का म्हणला मुझे तेरे साथ गाना गाना है?
आम्ही कुठं काय म्हणलं तिला?
हा?
हा, मग मला छकुली संग गाणं गायचे.
हे बघ, सपना फक्त माझी आहे आणि माझीच राहणार आहे. मी तिच्यावर प्रेम करतोय.
अरे छकुली माझी आहे.
हम्म? हे बघ, मी फायटिंग खेळत असतोय.
मी छकुली संग गाणं म्हणत असतोय.
हे बघ, मी एक खपाक खपाक. आता गाणार का तू सपना सोबत गाणं?
मी छकुली संग गाणं गाणार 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 गाणार.
मी पुन्हा फायटिंग खेळणार खेळणार खेळणार.
आजी झालं का दळण? चाललंय ना, हा, तेच म्हटलं बोर झालं तर म्हणलं आले बसाय.
ज्योती, मला माहिती तुझं माझ्यावर लय प्रेम आहे, पण मैं आहे ना सपना पे प्यार करता हूं.
ए अरे कोण ज्योती? काय भंगला बिंगला काय?
हम्म? तू ज्योती.
मी ज्योती आणि सपना कोण?
हो, सपना छकुली,
छकुली. आणि तू कोण?
मी अरुण.
अरुण. बरं बरं, रात्री दिलवाले बघितलेलं दिसतोय.
हा, दिलवाले बघितला होता. तुषार मला म्हणला, ए ते अरुण सारखा दिसायला लागला तू दिलवाले मधल्या.
होय, हं, चांगले चांगले.
हा मला हा, हा.
कर कर सपनावर प्रेम कर, मला काही प्रॉब्लेम नाही.
नाही, मी सपना लग्नाचं बी विचारलं ना, सपना माझ्यासोबत लग्नाला नाही म्हणली.
मग? अरे अरे अरे
आता तू माझ्यावर प्रेम करते ना ज्योती, तर मग तू कर ना माझ्यासोबत लग्न.
ए येडा बिडा झाला काय? मी नसते करत तुझ्यासोबत लग्न.
कर ना ज्योती लग्नावर.
ए जा बाबा इथनं.
हम्म? जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार.
रडू नको.
काहीतरी परिणाम झाला याच्या डोक्यावर. मी येते आजी हं.
आईला आता ज्योती पण लग्नाला नाही म्हणली. आता काय करतो, सपनाच्याच माग लागतो लग्नासाठी. सपना, ओ मेरी सपना,
हो सरपंच चला लवकर.
कुठं चला?
अहो ते बंड्या छकुलीच्या मागा लागले, लग्न कर लग्न कर म्हणते सारखं, काहीतरी अनर्थ व्हायच्या आधी आणि तुम्ही लवकर चाललाय तर मी त्याला हाणीन बघा.
अरे तुषार, मोठ्या भावाला कुठं हानीत असतात का?
मग त्याला समजून सांगा ना तुम्ही, चला बरं लवकर, चला चला.
हा चल.
ओ पळा ना सरपंच लवकर, मला छकुली बरोबर लग्न करायची, ती बंड्याचा काय संबंध, माझ्या मामाची पोरगी आहे ती,
हा मग त्याचं काय?
मला लग्न करायचं छकुली बरोबर.
अरे मग कर ना, तुला कोणी अडवलंय?
आ ते लग्न करीन ना, तुम्ही हळूहळू चालली तर पळा बरं लवकर.
अरे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे ना.
हा
हा, मग चाललोय ना, तुला माहिती आहे ना पळण्याचा प्रॉब्लेम आहे.
हा, चला पळा पटा पटा, नंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह करा तुमचा.
चल, गडबड नको करू.
सपना रुक जा, रुक जा, मेरे को तेरे साथ गाना गाना है. बड्या तुला सुट्टी देत नसतो आता मी.
अरे थांबाय बाबा, दोनशे कोटीचा विषय मला मिटू द्या.
ए भांड्या, तू तिला हातच लावून दाखव फक्त आता.
ए थांब थांब छकुले थांब, सरपंच येतात
त्यांना सांग की.
ए, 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 अरे आईला काय
अरे तिकडे सरपंच आल्यात आता, काय करतोय बघू दे मला पण.
ए ए भांड्या, तू कर त्या छकुलीच्या मागे लागलाय?
कोण छकुली?
ही सपना आहे आणि तू कोण आहे?
हे सपना आहे. हो, मी दिलवाले मधला अरुण. मौका मिलेगा तो बता देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम.
थांब जरा,
सांगा बरं त्याला समजून, नाही हानीन नाही तुम्ही मोठा असला तरी.
थांब, या इकडे. मला कळलं आता, तू दिलवाले मधला अरुण आहे का?
हम्म
हा, मुझे पाहिजे ना क्या?
नाही पाहिजे ना.
अरे मी डॉक्टर.
हा, डॉक्टरचं काही काम नाही सध्या, जा पळा तिकडे.
अरे दिलवाले पिक्चर बघितला ना तू?
हो.
त्या पिक्चर मध्ये अरुणला कसं आहे, झटके देतो डॉक्टर, तो डॉक्टर आहे मी.
हम्म पण सध्या काम नाही ना त्याचं काही.
काम नाही ना?
ना
ए याला उचला आणि डीपीकडे घ्या. याला आहे ना आपण काय करू माहितीये का, करंट देऊ तुला.
कुणाला करंट द्यायचं? कुणा थांबा.
अरुण आहे ना तू दिलवाले मधला?
कोण अरुण?
ए गप अरुण, तुला काय माहित नाही, थोडा करंट द्यावाच लागतो.
मी अरुण कोण? अरुण बिरुण नाही. आणि कोण सपना बिपना दिलवाले बिलवाले कोण? मी आपला बंडे आहे.
बंडे उतारलं का तुझं भूत?
हा हो का उतरलं.
बंड्या मला एक सांग, तुला हे तू अरुण आहे हे तुला कोणी सांगितलं रे?
हा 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 तुषारने.
होय रे तुषार.
हा ना सरपंच, माझं चुकलं, मीच सांगितलं त्याला. आता माझ्या चांगल्यात आलंय ते, माझ्याच मामाच्या पुरीच्या मागे लागले माहितीये का?
सरपंच, तुम्ही मधी पडू नका बर का. दोनशे कोटीचा प्रश्न आहे, मला मिटू द्या.
अरे छोटा हत्ती, तो दोनशे कोटीचा प्रश्न सपनाचा होता, छकुलीचा नाही.
म्हणजे हिचा आणि दोनशे कोटीचा काय संबंध नाही का?
काहीच नाही.
सरपंच, या बंड्याला उचला का आणि डीपी वर घेऊन चला.
हा. अरे आता झाला ना विषय क्लिअर, आता काय डीपी घेऊन जायचा, आता नाही करंट द्यायचा त्याला.
का नाही करंट द्यायचा? आम्हाला इतकं पळावलंय त्यांनी दोनशे कोटी दोनशे कोटी म्हणून, याला आहे ना पहिलं करंट द्या, नाही तर ह्याच्या तोंडावर थुकू द्या मला एकदा.
अरे नको.
नाही नाही, उचल करण्या, उचल रे ह्याला. उचल उचल दुसऱ्या उचल याला.
ए, अरे गाव वालों मुझे बचाओ.
अरे गाववालेच घेऊन चालले तुला.
ए यार नको.